हे पहा, राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे ना आमचेच नातेवाईक म्हणजे आमच्या आती, आती म्हणजे मित्रांनो आमच्याकडं म्हणजे आमच्या वडिलांची बहीण, तर आमच्या सूर्यादा इंदुबाई यांच्या घरी आज मी पाहुणे. पाहुणा म्हणजे असं आहे ना मित्रांनो, इरजूक, आज त्यांच्या घरी इरजूक होती. आता आमच्या गावरान बघा ते इरजूक यायला म्हणते ती ह्या टायमाला घरानं कवला घालणे, पत्र घालणे, मग माणसं राहतात, मग इरजुकीसाठी गोडधोड जेवण केलं जात आहे. तर आज गोडधोड जेवण म्हणजे मित्रांनो मालचे, आमच्या गावरान भागात आमची जुनी लोकं त्याला मालपुळे म्हणायची आणि काही ठिकाणी मालपुरे म्हणायची. तर आता असं या मालच्यांचं जेवण आहे आज मित्रांनो. तर चला हे मालचे कसं बनवतात ना हे मी आज आपल्याला पूर्ण दाखवणार आहे. तर चला, हा सगळा आमचाच परिवार आहे मित्रांनो, सगळे आमची संबंधातली माणसं आहे ती, आमचे आपलं आप्त संबंध आहे ती. आज मोठ्या आवडीनं आम्हाला आमंत्रण दिलं आणि आज जेवायला आलो. तर हे मालचे कशापासून आणि कसं बनवतात ना हे मी आताच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पोरांनो मालचे आवडतं का तुम्हाला? मालचे खातात ना? तर मित्रांनो सूर्यादा आज काय काय काम केला?
आज आपल्या पडी कौला ते पत्र घातले, हा
पत्र घातलं. आणि किती माणसं होती?
माणसं सहा माणसं होती.
सहा माणसं होती ना.
हो, दोन कारागीर घरचे चार.
आणि आता त्या पड्यांमध्ये म्हणजे समजा त्या पड्यांमध्ये काय बांधायला केलं आहे.
आपल्याला मशीनसाठी बांधले ते.
तर मित्रांनो आता त्यांच्यात ना म्हशी आहे ती, त्यांच्या म्हशी म्हणजे थोडा बागायचं क्षेत्र आहे, मावऱ्या म्हशी, जातवान म्हशी, त्यांचा म्हशींचा व्यवसाय थोडा म्हणजे दोन चार म्हशी आहेत. आमच्या गावावरून बघा दुसरा चलन नाही राहत मित्रांनो, मग दुधाचा असा आपल्या ह्याच राहत आहे ना.
हा
तर चला मित्रांनो आता आपण मालचे कसं बनवायचं ना हे मी आपल्याला दाखवणार आहे. मित्रांनो प्रत्येक ऋतूनुसार आपण आपल्या त्वचेची काळजी घेतली पाहिजे आणि ती प्रत्येक ऋतूनुसार कशी घ्यायची त्यासाठी वेगवेगळ्या स्क्रीम असतात, लेडीजसाठी वेगळ्या, जेंट्ससाठी वेगळ्या. तर ही सगळी माहिती आपल्याला आमच्या ज्योती मॅडम यांचं एक मराठी चॅनल आहे, तर आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतोय आम्ही. तर आपण त्या लिंकला टच करून तो पण चॅनल पहा आणि आपल्याला जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या एक मराठी माणसाचा चॅनल आहे तर नक्कीच मित्रांनो सपोर्ट करा. तर चला डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्यांची लिंक देतोय आजच्या. आता ह्या ज्या पीठ कालवलं आहे ना ह्या गव्हाचा पीठ आहे. आता ह्या गव्हाचा पीठ रात्री भिजत घातला होता का सकाळी?
सकाळी वेळ झाला.
तर मित्रांनो ह्या सकाळी भिजत घातला होता, म्हणजे आधीच कमीत कमी सात आठ तास चार पाच तास ह्या भिजत घातला ना म्हणजे चांगला मुरत आहे. आणि मग ह्या गव्हाचा पीठ आणि त्याच्यावर मग गूळ, त्याच्यामध्ये गूळ आपला गूळ आहे ना खायचा गूळ, त्या खलून टाकला जात आहे. ह्या पहा आता एकदम त्याच्यामध्ये ना पार काहीच म्हणजे असा ह्या पहा एकदम असा पाताळ, मीडियम पाताळ, लय पाताळ जम जमत नाही मित्रांनो. तर आता बाकीचं मालचे ह्या पहा इकडं झालं ह्या अशा प्रकारचं मालचे. तर इंदुबाई आता मालचे काढून दाखव. तर मित्रांनो आता हे मालचे कसं ह्या पहा आता या भांड्यामध्ये आता तेल आहे ह्या पहा, आणि ह्या मालच्यांचाच भांड आहे मित्रांनो, कढईसारखं राहतं ह्या पहा.
मस्तपैकी कुरकुरीत मालचे तयार होतात. याला काय भागात आहे ना मित्रांनो, गुळभजे म्हणतात, काय ठिकाणी काय म्हणतात, तेलचे म्हणतात ती. तर आम्ही पुण्याला कामाला असायचो ना, तिकडे गुळभजे म्हणायचं. हा लय जुना पदार्थ आहे आमच्या गावाकडला. तर आमची इंदुबाई मालचे खाते ते पा. तर काय मालचे आता हे जर लगेच तवर भिजावलं ना मित्रांनो, ह्या म्हणजे लगेच ते मालचे मोडतात. पण हे पा अशा प्रका प्रकारचे हे मालचे पोरनो एक एक मालच्या खा ना, घ्या घ्या मालच्या एक एक घ्या, खा, तुम्हाला आवडतो का नाही? तर पोराली पोरं मालचे खातात ते पा.
तर थोडा काय थोडा एरी
तर अशा प्रकारचे हे मित्रांनो मस्तपैकी मालचे ते पा.
हातात घे ना, हातात घे ना खायला. जर हातात घे, हातात घे ना रे.
पोरा मालचे खाते ती मस्त. सूर्या आमचा इंदुबाई आता बरेच दिवस ना आमची गाठभेट होते मित्रांनो इकडं. मग काय दिवसांना मग यावं लागत आहे मित्रांनो. आता हे एक प्रेमाचा आता इरजूकमध्ये मी आता आपले काय सांगितलं. चला आता हे मालचे काढायचं काम चालू आहे मस्तपैकी हे पहा. आणि मित्रांनो मी आपल्याला सांगतो का जर ह्या गव्हाचा पीठ आपण सुद्धा करू शकतात, काही भागामध्ये करतात ते, काही भागात नाही माहीत राहते. आणि जर आपल्याला जर समजा हे मालचे नसतील करता येत तर आमच्या घरी खाय, आमचं काही तसं नाही, आम्ही मालचे करू आपल्याला. तर हे पहा अशा प्रकारे हे मालचे मित्रांनो मस्तपैकी ह्या चुलांगान चुलीवच गॅस नाही मित्रांनो. हे पहा या चुलांगा नाही इथंच खवाय आटीतात ना, हा खवाय म्हणजे दूध आटून याचा खवा केला जातो.
खवा हा आठवड्यासाठीच.
तो मी व्हिडिओ दाखवला होता मित्रांनो, अजूनही दाखवणार आहे आपल्याला. ते पहा मस्त चूल, त्याच्यावर ही कढई, ही कढई ना मालच्यांची, ही हा ह्या भांडाच राहत आहे मित्रांनो. ह्या भेटत आहे बाजारामध्ये, केवढं आणलं आहे तर आमचं काय मित्र विचारतील केवढ्याला भेटत आहे, तर मित्रांनो याची किंमत आहे तीनशे रुपये.
तर तीनशे रुपयाचे.
आणि हा झाऱ्या पहा आता मस्त बुजलं, एकदम चांगलं बुजून घ्यायचं. तर चला आता आपण हे मालचे बरंचसं झालं, थोडा राहिला आहे, आता आपली पंगत जेवायला बसणार आहे. तर चला दोस्तांनो आता आहे ना मस्त आपली पंगत जेवायला बसले. आणि आता भात बीत वाढायचं काम चालू आहे पहा, म्हणजे वाढायचं काम चालू आहे. आता पोरा सोरा आपण सगळी पंक्तीला बसणार आहे ती. हे पहा भात मालचे, हे पहा ही लहान दिदी सुद्धा वाढायला मदत करते, कालवाने मस्त बटाट्याचा. तर चला आता आपली पंगत इकडे जेवायला बसणार आहे. आणि ही वस्ती आहे मित्रांनो, हे पहा म्हणजे झापची वस्ती आहे मित्रांनो. इकडून पूर्ण अंधार आहे, रात्रीचा टाईम आहे आणि पोरांची रडारड चालेल जराशी, पोरं बारीक बारीक आहेत ना, त्याच्यामुळं मग त्या पहा आता चला आता इकडून भरपूर अंधार आहे मित्रांनो. आपण आता लगेच जेवायला बसू आपण, वाढायचं काम चालू आहे त्या पहा मित्रांनो. चला दोस्तांनो मस्तपैकी भात बटाट्याचा कालवण मालचे आणि आमची पंगत बसले जेवायला. इकडं पोरा पोराय बसल्या ती साहेबराव, आम्ही हा पहा साहेबराव मस्तपैकी आम्ही जेवायला बसलो आता. चला आता जेवण घेऊ आपण.
मस्तपैकी आता आमची पंगत जेवायला बसले. मालचे भात बटाट्याचा कालवण अशी इरजूक होती आज. तर ही बाई पंगत आमची पोरा सोरा सगळी बसल्या ती, साहेबराव तिकडे पांडवे. आणि मित्रांनो बाकीची पंगत आहे ना, बाकीची पंगत आता उठून गेले, काही माणसं जेवण गेल्या ती. तर मालचे खाऊन पाहतो मित्रांनो. तर मित्रांनो पहा मस्त एकदम मालचे झाले ती. नक्कीच आपण पण करा, आपले नाही करता आलं तर मी सांगितलं नक्कीच आमच्या घरी खाया आपल्याला मालचे दिलं जातील. तर पाहुणचार म्हणून आपल्या मित्रांसाठी. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.